मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटलांनी लोकसभा निवडणूक लढणार असल्याची केली घोषणा. मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी आज छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची निवडणूक लढणार असल्याची घोषणा केली आहे. मात्र पक्ष कोणता याबाबत त्यांनी विचार मान्य असणाऱ्या पक्षासोबत जाणार, अन्यथा अपक्ष लढणार असल्याचे सांगितले आहे. मराठा समाजासह इतर समाजाने निवडणूक लढवण्याचा आग्रह केला असून त्यामुळेच आपण हा निर्णय घेतला आहे. याआधी अनेकदा संधी मिळाली, मात्र समाजाचे प्रश्न सुटल्याशिवाय निवडणूक लढवणार असल्याची भूमिका घेतली होती. मात्र आता आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागला असल्याने पुढे जाण्याचा निर्णय घेतल्याचे विनोद पाटील यांनी एका कार्यक्रमादरम्यान सांगितले आहे.
प्रायव्हेटायझेशन पॅटर्न बदललं ते कोणी असेल. मी परत सांगतो की या क्षणाला 2 वाजून 43 मिनिटापर्यंत मी कोणत्याही पक्षात नाही, म्हणजे मी जबाबदारी तुम्हाला सांगतो. तर अशा अशा गोष्टी आहेत, तरुणांच्या हाताचा विषय आहे, शिक्षणाचा विषय, म्हणजे खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. या सर्व गोष्टी करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं स्वातंत्र्य. माझ्या विषयामध्ये, माझ्या सामाजिक विषयामध्ये, माझ्या विषयामध्ये मला चिठ्ठी दिली की घोषणा करून टाका, अशी कशी घोषणा करू सांगू? तर माझा म्हणायचा मुद्दा असा आहे की स्वातंत्र्य जर विचाराचं मिळत असेल तर त्या सभागृहात जाण्याचा अर्थ आहे. त्यामुळे तुम्ही मला दिलेला आशीर्वाद, तुम्ही दिलेले मला मोलाचे शब्द, तुम्ही जर म्हणले तर मी छत्रपती संभाजीनगरची लोकसभा लढायला तयार आहे. राहिला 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 प्रश्न पक्षाचा, तुम्ही सगळं ठरवा तो पक्ष, तुम्ही जर ठरवलं पक्ष नाही तर अपक्ष, हे ठरलं. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आपलं ठरलं. आणि तुम्ही म्हणले घरी बसा तर घरी बसून नाही, म्हणजे माझी अशी काही हे नाही. पण एक सांगतो मी तुम्हाला परत जबाबदारीने की राजकीय निर्णय घ्यायचा असेल तर तुम्हाला आणि मला स्वतःचे विचार प्रकटपणे मांडणाऱ्यांसोबत जावं लागेल. तुम्हाला आणि मला जी आपल्याला विचाराची मौलिक देतील, मोकळीक देतील त्यांच्यासोबत जावं लागेल, त्यांना आपल्यासोबत घ्यावं लागेल. एकदा विचार करा आणि एकदा जोरात हो किंवा नाही म्हणा, मला स्पष्ट करा, मला गाफील ठेवू नका. मी तुमच्यासोबत, मी तुमच्यासोबत, मी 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 तुम्हाला मी तुम्हाला.